नमस्कार मित्रांनो, जगताय ना, जगलंच पाहिजे आणि तो पण फिरलंही पाहिजे. आज आम्ही चाललोय सोनापूरला ताईंच्या गावी देवदर्शनासाठी. सिंहगड रोडवरून आम्ही पोचलो खडकवासल्याला. एवढ्या सकाळी पण खूपच गर्दी होती. छान असं वातावरण पण झालं होतं. सिंहगडचं लांबूनच दर्शन घेऊन आम्ही पानशेच्या दिशाने चाललो होतो. रोडवरील पिवळी फुलं मोहक करत होती आम्हाला. काही अंतर पार करून सोनापूरला आम्ही तिथे पोचलो. आम्हाला तिथे श्वेता भेटली. मला असं वाटलं की ती आम्हाला रस्ता दाखवायसाठी आली होती, पण ती पहिल्यांदाच ती चालली होती आमच्यासोबत. रानावनातून पाय तुडवत आम्ही वाटा शोधत आम्ही पुढे पुढे चाललो होतो. रानावनातून पायी चालायची मजाच काही वेगळी असते. हिरवगार वातावरण आणि काहीसं धुकं, मस्त वाटत होतं. जसं आम्ही पुढे गेलो तसं आम्ही भात शेती बघून कोकणातली आठवण झाली. कोकणातील मामाचं गाव, उन्हाळ्याची सुट्टी, वा वा, काय मजाच वेगळी होती. तसं आम्ही करत आम्ही डोंगरवनातून मंदिराजवळ पोचलो. मंदिर तर बंद होतं, पण बाहेरून दर्शन घेऊन मंदिराचा परिसर बघितला आणि आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा.